स्वामी समर्थ. तर बघू शकताय कल्याणवरून खूप सुंदर अशी बघा ताईंनी आपल्याकडे स्वामींची मार्बलची अकरा इंच मूर्ती ऑर्डर केलेली आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या शुभमुहूर्तावरती ताई प्राणप्रतिष्ठा करणार आहेत. तसंच बघा ताईंनी आपल्याकडे बघा वाजणारा शंख घेतलेला आहे आणि आपल्याकडे जे शंख आहेत ते सगळे ओरिजिनल आहेत बरं का, आणि क्वालिटीसुद्धा आहे. तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एवढ्या चांगल्या क्वालिटीचे शंख कुठेच मिळणार नाही. तर हा एक शंख ताईंनी वाजणारा घेतलेला आहे. तसंच बघा ब्राऊन कलरमध्ये ताईंनी एक दक्षिणावती सुंदर असा बघा ब्राऊन कलरमध्ये दक्षिणावती शंख घेतलाय आणि हा वाजणारा शंख आहे बरं का. क्वालिटी आहे या शंखाला आणि खूप चांगला शंखनाद घरामध्ये होतो आणि शंखनाद केल्यावरती घरामधलं वातावरण एक वेगळंच तयार होतं, पॉझिटिव्ह ह्याचे व्हायब्रेशन खूप चांगले आहेत बरं का. तर तुम्ही सुद्धा असा सुंदरसा शंख ऑर्डर करण्यासाठी मेसेज करा. शंख वाजवून दाखवते शंखनाद. अशा प्रकारे बघायचा शंखनाद तुम्ही ऐकला, किती छान आणि किती मोठा आवाज आहे. तर बघा हा शंख ओरिजिनल आहे आणि त्याची किंमत पण तशीच आहे. जर तुम्हाला सुद्धा घरामध्ये शंखनाद करण्यासाठी ओरिजिनल शंख हवा असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.